नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, यवतमाळ जिल्ह्याचे आयटकचे सेक्रेटरी आणि फाकपचे जॉईंट सेक्रेटरी कॉम्रेड संजय भालेराव हा दिग्रसमध्ये आलेले आहेत. कॉम्रेड मोहम्मद जाफरभाई यांच्या दुकानसमोर चर्चा करत भारतीय कम्युनिस्ट पार्टीची चर्चा या ठिकाणी लगातार झालेली आहे आणि या वर्षाची मेंबरशिपबाबत, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, शेतमजुराच्या प्रश्नावर आणि आयटक, घरेलू कामगार, अंगणवाड्या, बालवाड्या या सर्व प्रश्नावर 12 फेब्रुवारी रोजी, 12/2/2026 रोजी देशव्यापी आंदोलन झालं मित्र, आपल्या संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये. या संदर्भामध्ये भालेरावजी आपल्याला बाईट देत आहे. कॉम्रेड संजय भालेराव हे आपल्याला बाईट देत आहेत मित्र.
नमस्कार. मी कॉम्रेड संजय भालेराव, यवतमाळ जिल्ह्याचे आयटकचे सेक्रेटरी. कॉम्रेड PG Gawande यांची बरेच दिवसापासून भेट नव्हती आणि एक आढावा म्हणून आणि एक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचं काय चाललं, काय नाही आणि आगामी जे आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे 100 वर्ष साजरे केलेले आहेत आणि आयटकचे 105 वर्ष झाले, त्या अनुषंगाने कामगार संघटना आणि पक्ष या दोन्हीही भूमिका या देशामध्ये कशा पद्धतीनं कामकाज करते आहे याच्या संदर्भामध्ये खम्मम येथे मोठ्या प्रमाणावर एक आंदोलन झालं आणि तिथे कॉम्रेड अमरजीत कौर, आयटकच्या, तेलंगणा आयटकच्या राष्ट्रीय महासचिव, त्यांनी जो जनसागर पाहिला, जवळपास 10 लाखाच्याही वर या देशातील सर्व राज्यातून सर्व कॉम्रेड्स आले होते. आणि एकूण जगाची आणि देशाची परिस्थिती पाहू जाता आज अनेक जण म्हणतात का आता तुमचं बोलताना असे म्हणत असतात, आता तुमचं काही राहिलं नाही हो. कारण त्यांची समज, त्यांची भूमिका बरोबर आहे, त्यांनाही हा बदल हवा आहे. कारण गेल्या दोन टर्मपासून या देशामध्ये ज्यांचं सरकार आहे ते सरकार वारंवार जनतेला एका नव्या भूमिकेमध्ये सादर करण्याचा प्रयत्न करते, पण वास्तविकता ही आहे का शेतकऱ्यांची समस्या, कामगारांची समस्या, कर्मचाऱ्यांची समस्या आणि एकूणच सर्वात पाहतो म्हटलं तर या देशातल्या महिलांची समस्या पाहू जाता कधी कधी असं वाटते, खरोखर ये दिन हमको दिखाने के लिए आप सत्ता में तो बैठे नहीं हो. आणि म्हणून मन की बात नावाची भानगड जी सातत्याने वर त्या FM रेडिओवर तुम्हाला पाहायला मिळते. आणि कधी कधी आम्ही आमच्या आंदोलनामध्ये, आमच्या घोषणांमध्ये सांगत असतो मन की बात, कारण मन कुठेही वळू शकते, कुठेही भटकू शकते, कारण भटकंती करणारी बात हे तुम्ही सतत करत असता. आम्ही किमान वेतन की बात, तन की बात तुम्ही का करत नाही? ज्या दिवशी तुम्ही तन की बात कराल त्या दिवशी किमान वेतन आणि 44 कायदे जे आहे, कामगारांचे कायदे जे लढत आलो आम्ही आणि त्यामुळे किमान वेतनाची लढाई इथपर्यंत पोहोचली आणि तुम्ही त्या 44 कायद्याचं चार कायद्यामध्ये, चार कोड कायद्यामध्ये रूपांतर केलं आणि त्याचा परिणाम हा झाला का येत्या 12 तारखेला जे देशव्यापी 30 कोटी संघटित असंघटित कामगारांचं आंदोलन झालं, त्यामुळे करोडो रुपये, करोडो रुपयाचा झटका, खरबो रुपयाचा झटका या देशातील लोकांनी पाहिला. आज सोन्याची किंमत पाहू जाता, आज 1.5 लाखाच्या वर, 1,52,000च्या वर जर सोन्याची किंमत झाली असेल, याचं कारण काय आहे? आज जागतिक मार्केटमध्ये पैशाची किंमत कमी झाली असेल, याचं कारण काय? डॉलरची किंमत वाढली, याचं कारण काय? हळूहळू साहेब, या देशातले आम्ही म्हणतो, कारण तुम्ही देशाचे सेवक आहात ना, चौकीदार आहात ना, चौकीदार साहेब म्हणतो मी. चौकीदार हा स्वाभिमानी असतो, चौकीदार हा कष्टाशी प्रामाणिक असतो. आणि मग जर तुम्ही चौकीदार म्हणत असाल तर या देशातल्या सर्वसामान्य माणसांचा अधिकार असलेलं ते आपलं मनरेगाचं जे कायदा आहे तो तसाच ठेवा, 44 कायदे तसेच ठेवा. या देशातल्या शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करा, या देशातल्या शेतमजुरांना किमान वेतन लागू करा, या देशातील असंघटित कामगारांना किमान वेतन लागू करा. कारण आता हल्ली केरळ सरकारने KG to PGचा जो निर्णय घेतलेला आहे, KG to PGपर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण, एवढं तर करा हो. तर
क्या बात आहे.
तर आम्ही तुम्हाला म्हणू का खरोखर चौकीदार, जनता के चौकीदार हो. नाहीतर या देशातल्या विरोधी पक्षाच्या पुढाऱ्यानं सांगितलेलं आहे, चौकीदार क्या है. म्हणून आम्ही प्रत्यक्ष उल्लेख करत नाही, पण आम्हाला कळते का हा देश कुणीकडे चाललेला. परंतु खम्ममला कॉम्रेड अमरजीत कौर यांनी म्हटलं का ये देश ही नहीं, सारी दुनिया लाल झंडे की ओर बढ़ रही है और हम बदल देंगे. ताना बाना बदलेगा, हर इंसान बदलेगा, हर जहां बदलेगा. इस देश का मेहनतकश, दुनिया का मेहनतकश, ये सारी दुनिया बदलेगा. शोषण मुक्त समाज लाएंगा. इन्कलाब जिंदाबाद. भगतसिंग जे फासावर गेले ते याकरिता गेले नाही का या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ते याकरिता गेले का या देशातला सर्वसामान्य माणूस हा स्वतःच्या पायावर, स्वतःच्या कष्टावर हा सशक्त भारत, समाजवादी भारत, शास्त्रीय भारत, धर्मनिरपेक्ष भारत उभा झाला पाहिजे. म्हणून त्यांना शहीद आझम म्हणतात. म्हणून शहीद आझमच्या भगतसिंगाच्या देशामध्ये ये तानाशाही नहीं चलेगी, जुल्मशाही नहीं चलेगी. म्हणून येत्या काळात तुम भी देखेंगे, हम भी देखेंगे, किस में कितनी ताकत है, किसके जुबान में किसकी ताकत है, किसके लहू में कितनी ताकत है. हम तो देश को बदल देंगे, आपको भी बदल देंगे. ये ताना बाना बदलेगा. मागच्या वेळेस मी लहान होतो, तर माझ्या लहानपणी मी दिग्रसलाच असताना का तेव्हा समाज को बदल डालो नावाचा एक चित्रपट आला होता. तेव्हा आम्ही जास्तीत जास्त 7 ते 8 वर्षाचे असू, पण आम्हाला त्यावेळेस आमच्या वडिलांनी दोघाही भावाला लाल कपडे शिवले होते आणि तेव्हा आनंद झाला होता आणि त्यावेळेस हे लाल कपडे घालून आम्ही समाज को बदल डालो हा चित्रपट पाहायला गेलो होतो. म्हणून ही दिग्रस ही माझ्या दृष्टीने, माझ्या चळवळीच्या दृष्टीने आणि आमचे कॉम्रेड हकीमुल्लाजी, आमचे कॉम्रेड तुराबभाई आणि त्यांच्याच सहवासात वावरलेले कॉम्रेड PG गावंडेजी यांना भेटल्याशिवाय मलाही करमत नाही. खूप दिवसानंतर, गेल्या 6-7 महिन्यानंतर मी पुसद दिग्रस परिसरामध्ये चक्कर मारली आणि कॉम्रेड इक्बालभाई यांचीही भेट झाली, कॉम्रेड जाफरभाई यांचीही भेट झाली आणि कॉम्रेड नगराळेजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जॉईंट सेक्रेटरी आहे, त्यांनी फोनवरच बोलणं झालं, भेट होऊ शकली नाही. परंतु येत्या काळात लाल झेंड्याव्यतिरिक्त या देशाला हे मुक्तीचं वातावरण आणि या देशाला धर्मनिरपेक्ष समाजवादी सार्वभौम प्रजासत्ताक निर्माण करायचं असेल तर सर्व पुरोगामी आणि समाजवादी एकत्रित येऊन एक नवीन देश, एक नवीन आघाडी, एक नवीन संसद या देशामध्ये तुम्हाला उभी झालेली दिसेल. येत्या 2029 हे कदाचित तुम्हाला या देशातले पंतप्रधान, या देशातले सत्तेवर असणारे लोक विरोधात दिसतील, तुम्हाला सत्तेत दिसणार नाही. एवढंच बोलतो आणि दिवस रात्र आम्हाला फक्त एकच काम सांगितलेलं आहे, 100 वर्ष CPIचे आणि येत्या काळातले बाकीचे सर्व वर्ष लाल झेंडा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, कष्टकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे, पुन्हा मनरेगा पूर्ववत झाला पाहिजे आणि या देशातील सर्व तरुणांना, ज्याच्यामध्ये आमचं यूथ फेडरेशन काम करते, स्टुडंट फेडरेशन काम करते, या देशातील सर्व तरुणांना कंत्राटीकरण रोखून त्यांना जॉब सिक्युरिटी भारतीय संविधानामध्ये कलम 37, 38, 39, 40, 41 आणि 42मध्ये या 6 कलमामध्ये सर्व दिलेलं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाचा धर्मनिरपेक्ष राष्ट्र उभारण्याकरिता हे 6च कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाला दिले, म्हणून आम्ही कम्युनिस्टांनी ते संविधान स्वीकारलं आणि बाबासाहेबाच्या ध्येयातील प्रबुद्ध भारत, समाजवादी भारत, धर्मनिरपेक्ष भारत, सार्वभौम प्रजासत्ताक भारत निर्माण करण्याच्या दृष्टीने आम्ही संविधान बचाव, देश बचाव, मेहनत कश बचाव म्हणून आम्ही सातत्याने जनजागृती करत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
क्या बात है. जाफर भाई, एक मिनिट या. नारे लावतो दोन इन्कलाब जिंदाबाद. असे या. नारे पीछे हो जाओ, पीछे. अरे इथून जा ना. इन्कलाब जिंदाबाद म्हणा. इन्कलाब इन्कलाब शेतकरी एकता शेतकरी एकता बेरोजगार एकता बेरोजगार एकता इन्कलाब
जिंदाबाद. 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 जिंदाबाद.
भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा यूथ फेडरेशन स्टुडंट फेडरेशन गोविंद पानसरे अमर रहे.
विजय असो. विजय असो. जिंदाबाद. जिंदाबाद.
गोविंद पानसरे नरेंद्र दाभोलकर MM Kalburgi गौरी लंकेश
अमर रहे. अमर रहे. अमर रहे. अमर रहे.
इन्कलाब धन्यवाद मित्रो, धन्यवाद.
जिंदाबाद.
जिल्ह्याचे आयटकचे सेक्रेटरी, यवतमाळ जिल्ह्याचे कॉम्रेड संजय भालेराव आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जॉईंट सेक्रेटरी यवतमाळ जिल्हा हे दिग्रसला दौऱ्यावर आलेत आणि त्यांच्या आमची लगातार चर्चा या ठिकाणी होऊन त्यांची बाईट घेण्यात आली. त्यामुळे मी या ठिकाणी मोहम्मद इक्बालभाई, जाफरभाई, आमचे संजू आगमारे, प्रदीप नगराळे सर, कॉम्रेड किशोर कदम, पंडागडे, आमचे डोळीफोडे असे बरेचसे कॉम्रेड या ठिकाणी या मिटिंगला उपस्थित झाले होते. यांचे सर्वांचे उपस्थित झाल्याबद्दल आभार मानून आत्ता आज भालेरावजीची बाईट घेण्यात आली. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.
क्या बात.